सुधीर मुनगंटीवार यांची उमेदवारी रद्द करा, काँग्रेसच्या निवडणूक आयोगाकडे ही तक्रार करण्यात आली आहे. काँग्रेसवरील टीका सुधीर मुनगंटीवार यांना आता भोवणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी याबाबतची तक्रार केली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर सुधीर मुनगंटीवार यांची उमेदवारी रद्द करा अशी मागणी सध्या काँग्रेसने निवडणूक आयोगाकडे तक्रार केल्याचं सध्या समोर येत आहे. काँग्रेसवरील टीका सुधीर मुनगंटीवार यांना आता भोवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी याबाबतची तक्रार दाखल केली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय.
गौरी, आपण जर पाहिलं तर आता काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी थेट निवडणूक आयोगात सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात जी आहे ती तक्रार केलेली आहे आणि या सगळ्या तक्रारीत 6 मुद्दे जे आहेत त्यांनी नमूद केलेले आहेत. त्यातला पहिला म्हणजे की मुनगंटीवारांनी केलेल्या भाषणात जे आहे ते एकंदरीत द्वेष भावना फडकवणारं वक्तव्य जे आहे ते केलेलं आहे. समुदायाच्या भावना किंवा मग महिलांवर खालच्या पातळीने बोललं जाते अशा संदर्भातले जे आहेत ते वक्तव्य केलेले, अशी तक्रार जी आहे ती आता अतुल लोंढे यांनी निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. तर त्याच्या पुढे जाऊन जर म्हटलं की सुधीर मुनगंटीवार जे आहेत ते आदराने बोलत नाहीत आणि लोकांचा द्वेष आहेत अशीही या तक्रारीत जी आहे ती नोंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे सुधीर मुनगंटीवार यांची चंद्रपूरमधली उमेदवारी जी आहे ती रद्द करावी अशी मागणी सुद्धा आता अतुल लोंढे यांनी केलेली आहे. नुकतंच काल सभा पार पडल्या आणि त्या सभेत चंद्रपूरमध्ये एकंदरीत सुधीर मुनगंटीवार यांचं भाषण झालं. आता प्रत्येक पक्ष जो आहे तो आपल्या प्रचाराचं काम करताना पाहायला मिळते. अनेक भाषणे होतात आणि त्या भाषणांवर आता ही सगळीच पक्ष मंडळी जी आहेत ते लक्ष ठेवून आहेत आणि त्याचाच मुद्दा उचलून आता अतुल लोंढे यांनी हे पत्र निवडणूक आयोगाला दिलेलं आहे आणि त्याच्यासोबत त्यांच्या भाषणाच्या व्हिडिओची लिंक सुद्धा अतुल लोंढे यांनी सबमिट केले.
हो.
त्यामुळे आता सुधीर मुनगंटीवार यांची याच्यावर प्रतिक्रिया काय असेल आणि निवडणूक आयोग या संदर्भात काय प्रक्रिया करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गौरी.
नक्कीच अजय, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर सुधीर मुनगंटीवार यांची उमेदवारी रद्द करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. तर नक्की काय विधान नेमकं त्यांनी केलेलं होतं पाहूयात.
अरे ज्यांनी 1984च्या दंग्यात पत्नीच्या नजरेसमोर पतीला जळत्या ट्रक मध्ये टाकलं, 4 वर्षाच्या माझ्या शीख मुलाच्या समोर त्याच्या वडिलांना ट्रक मध्ये टाकलं, ते आता हुकुमशाही लोकशाहीचं युद्ध लढत आहे. अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.